नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला पक्षी आवडतात ना? रंगीबेरंगी वेगवेगळे आवाज करणारे, गाणी गाणारे पक्षी आपल्या आजूबाजूला असतात. पण ह्या video त ते लपलेत काही कोड्यांमध्ये. मग ही कोडी तुम्हाला सोडवायला आवडतील का? चला तर मग बघूया काय आहेत ही कोडी. रंग माझा काळा जरी गोड माझा गळा, रंग माझा काळा जरी गोड माझा गळा, ओळखलत का मला? मी आहे कोकिळा. वाहन मी शारदेचे, पक्ष्यांचा मी राजा थोर. काय म्हणता, ओळखता? हो हो, मी आहे मोर. पंख असूनही उडत नाही, असा कसा मी खग? धावू शकतो परी वेगाने, नाव असे बरोबर शहामृग. चोच माझी अणकुचीदार, भारी टोकदार, भोक पाडतो झाडाला, पक्षी मी बरोबर, पक्षी मी सुतार. उंच मी उडते आकाशी, पण चित्त माझे पिलांपाशी. करतोस काय विचार फार? होय, मीच ती घार. माझी गोष्टच वेगळी, माझं दिसणं म्हणतात लकी. चिमणीची मी बहीण मोठी, माझं नाव बरोबर साळुंकी. तुमची रात्र माझा दिवस, शिकारीवरती पक्की पकड. डोळ्यात चमक, ढोलीत वस्ती, रात्रीचा मी राजा. बरोबर, घुबड. संदेश देण्यासाठी मीच जायचो दूरवर. कुणी म्हणतं पारवा, तर कुणी म्हणतं कबूतर.